महिना
श्रावण श्रावण महिन्यात अ, खूप मच्छी स्वस्त खाणाऱ्यांची खूप मजा.
नमस्कार मित्रांनो मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा सकाळच्या सात वाजता अलिबागमधील रेवदंडा जेटीवरून स्वागत करतो. मित्रांनो आपण आलो आहे अलिबागमधील रेवदंडा जेटीला आणि आपण तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण Revdanda Fish Market म्हणजे रेवदंडा जेटी पट्टी बोलतात आमच्याकडे. ते ते ती तुम्हाला पूर्ण एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. मच्छीचे रेट्स वगैरे काय आहेत आणि आता भरपूर मच्छी आलेली आहे. तुम्ही येत असाल अलिबागला वगैरे तिकडे रेवदंडा जेटीला नक्की व्हिजिट करा. तर चला बघूया आपण आता जाऊया आणि पूर्ण Market explore करूया. मित्रांनो बघता तुम्ही आता आपण आलो होतोय म्हणजे रेवदंडाच्या जेटीला म्हणजे रेवदंडा बंदरावर. आणि हा समोर बघता तुम्ही सालावचा ब्रिज आहे. आणि ह्या बोटी बघताय तुम्ही रेवदंडा बंदरावर लागलेल्या आहेत. ह्या मच्छी घेऊन आलेल्या आहेत. आणि बघा या बोटीतून अशी मच्छी घेऊन डायरेक्ट इथे लिलाव होतो. आणि आता मार्केट बऱ्यापैकी चालू झालेलं आहे. गर्दी पण भरपूर आहे. आणि मच्छी पण बऱ्याच प्रकारची आलेली आहे. तर चला आपण जाऊया आणि लिलाव जरा बघूया. आणि अजून मच्छी वगैरे कोणकोणते आले ते पण बघूया. तर चला जाऊया. आपण रेवदंडा जेटीवर आलो आहे आणि आपल्या इथे बोटी वगैरे सर्व आलेले आहेत मच्छी घेऊन. आणि आपल्यासोबत एक दादा आहेत. आता तुमचं नाव सांगा.
अ, चेतन रामजी.
आणि तुम्ही कुठल्या आहेत?
आम्ही ताराबंदरचे आहेत.
तारा बंदरचे. आणि हे मच्छी घेऊन तुम्ही अं, कधी येता इकडे रेवदंडा बंदरला?
आम्ही आता रात्री आलो बारा वाजता.
बारा वाजता.
हा, रात्री बारा वाजता आलो. ते सकाळी मग दुपारी जाली मारलेली. भरपूर टाईम झालेला आम्हाला.
मग आता तुम्ही कोणती मच्छी घेऊन आलेत?
आम्ही काही पाला आणणार सुरमई बी आणलेली.
पापलेटचा वगैरे काय रेट आहे पापलेट सुरमईचा?
सध्या पापलेटचा आठशे हजार रुपये रेट आहे आणि याच्यात आता सुर ही सुरमई आहे ना.
किलो मागे किलोचा रेट का असा कोडी कोडी आठशे रुपये कोडी चालू आहे.
किलो नाही कोरीवर जातात कोरी कोरी हां कोरी बा अं, बावीस पिसं असतात ते.
मीडियम साईज काय
हां मॅडम मॅडम मॅडमच्याचे
अं, तुम्ही हे मच्छी पकडाल तुम्ही कधी जाता तरी हे?
आम्ही कधी सकाळी जातो कधी रात्री जातो असं आहे. आता दोन दिवस भरपूर जागा जागरण झालं
अं, आता श्रावण महिना चालू आहे मग आता मच्छी स्वस्तच होणार ना?
श्रावण महिना चालू आहे मग श्रावण महिन्यात जरा मच्छी जाम स्लॅक जातो आहे जाम काही भावत नाही असं आहे.
नंतर मग गणपतीनंतर रेट्स वाढतील नंतर ना थोडंसं थोडं हळूहळू
हो नंतर मग मग, अं, आपले चतुर्थीचे देव बी गेल्यानंतर मग थोडे रेट वाढतील नंतर मग ते एक दोन महिने मग मार्गशीर्ष निघतो ना.
तर मित्रांनो बघता तुम्ही इथे सर्व मच्छी आहे ती सर्व या बोटीमधून येते आणि या बोटीतून मच्छी लगेच इथे लिलाव होतो आहे. लिलाव झाल्यानंतर मग ह्या ज्या कोळीन वगैरे असतात इकडच्या अलिबागच्या आजूबाजूच्या रेवदंड्यातल्या थेरवंड्यातल्या अशी गावं आहेत तिकडच्या त्या कोळीन वगैरे इथं मच्छी लिलावात घेत असतात आणि नंतर मग पुढे मार्केटला विकत असतात. या साईडला बघू शकता भरपूर मच्छी आलेली आहे Revdanda Fish Market ला म्हणजे रेवदंडा जेटीला. इकडे पण मच्छी निवडण्याचं काम चालू आहे बघताय तुम्ही. ह्या जे बारीक मच्छी असतात ते निवडायचं काम चालू आहे इथे. बघितलं
सर्व प्रकारची मच्छी आलेली आहे. ते निवडायचं काम चालू आहे. मित्रांनो बघता इथे करली आहेत आणि दोन चार सहा करली आहेत आणि त्या नऊशे रुपयाला लिलाव चालला आहे आता बघू आता लिलाव वाढेल हळूहळू.
एक हजार एक हजार एक हजार याचे साडे नऊशे साडे नऊशे साडे नऊशे साडे नऊशे करल्यांचे साडे नऊशे देऊ तुला हजार रुपयांनी रावसांचे एक हजार झाले एक हजार एक हजार एक हजार आणि एक हजार आणि एक हजार रुपये हो.
बोलतो इकडे बघताय सुरमई आहे. आणि सुरमई भरपूर प्रमाणात आलेली आहे सुरमई. जवळपास हजार रुपयाला चार ते पाच सुरमई भेटून जातात ह्या साईजच्या बघा ह्या साईजच्या. तर मित्रांनो आपण आता इथे एक दादा आहे. दादा बघता दादाचं नाव सांगा दादा तुझं नाव सांग.
माझं नाव कल्पेश बुरांडे.
बुरांडे. कुठला आहेस तू?
मी आहे राहणार साखरेतला.
साखरेतला. आणि इथे तू लिलाव करण्यासाठी येतोस का मच्छीचा?
हो माझी बोट आहे छोटी.
तुमची बोट आहे.
हां तर माझी मच्छी आहे इथे. मी मच्छी विकायला आलो आहे.
आणि आज काय मच्छी घेऊन आलेत?
आज मच्छी होती थोडी सुरमई होती थोडे पाले होते आणि हे एक सगळा भिंगला हे कटलर फटलर.
ही कोणती मच्छी आहे?
हे भिंग आहे भिंग.
भिंग. तर बघताय मित्रांनो इथे भिंग मच्छी आहे. आणि ह्याचा काय रेट आहे?
याचा रेट काय आहे? पन्नास साठ रुपये किलो केला आहे.
पन्नास साठ रुपये किलो याचा रेटने जातो. आणि आणि दुसरी कुठली मच्छी होती?
सुरमई होती एक थोडीशी आणि थोडा पाला.
सुरमई. आणि सुरमईचा काय रेट चालू आहे आता सध्या?
सुरमईचा ते कोरीवर जातो बावीस पीस. ते मोठे असेल प अर्धा किलोच्या वरची पाचशे ग्रॅमच्या वरची तर चार हजार साडेतीन हजार असा भाव आहे. आणि अर्धा किलोच्या खालचे असेल तर दोन हजार बावीसशे रुपये असा भाव आहे त्याला.
आणि पॉपलेटचा काय सध्या रेट आहे?
पॉपलेट ह्याच्यावर कोडीवर जातो तो.
कोडीवर.
हां.
तरी कोडीचं काय रेट आहे आता सध्या?
कोडीचा साईज साईजप्रमाणे आहे. मोठे असेल तर तीन हजार चार हजार रुपये भेटतो. छोटे असेल तर हजार पंधराशे बाराशे असा.
आणि आता म म्हणजे तसं श्रावण महिना चालू झाला त्यामुळे आता मच्छी क स्वस्त होण्याचे चान्सेस आहेत ना श्रावण महिना?
श्रावण श्रावण महिन्यात खूप मच्छी स्वस्त खाणाऱ्यांची खूप मजा.
हां.
त्याच्यामुळे मच्छीला आमच्या भाव नाही भेटत. पण एक एक महिना आम्हाला असाच घालवायला लागतो.
तर मित्रांनो बघता श्रावण महिना त्यामुळे आता सगळ्या बोटी वगैरे आणि बोटी आपल्या सगळ्या चालू झाल्यात आता सर्व.
हा बोटी एक तारखेपासून चालू झालेल्या आहेत.
आणि आता मोठ्या पण ह्याच्या बोटी जातात ट्रॉलरच्या वगैरे.
हो त्या पण चालू झालेल्या आहेत.
त्या पण चालू झालेल्या आहे. आणि आता नारळी पौर्णिमा झाल्यावर जास्ती जातील ना बोटी?
हा नारळी पौर्णिमा पण आता कसा समुद्र शांत आहे थोडा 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 वारा आहे त्याच्यामुळे बोटी चालू झालेल्या आहेत.
तर मित्रांनो बघताय आता इथे सर्व इथे मच्छी म्हणजे बोटी वगैरे भरपूर आलेल्या आहेत आणि इथे मच्छीची खरेदी विक्री चालू आहे. तर मित्रांनो तुम्हाला यायचं असेल तर इकडे नक्की या अलिबागला आलेत ना तर अलिबागमध्ये Revdanda Fish Market आहे म्हणजे रेवदंडा जेटीला पट्टी बोलू शकता तिथे येऊ शकता. आणि इथे सकाळी भरपूर प्रकारची म मच्छी येते ताजी ताजी ती घेऊन जाऊ शकता. इथे मच्छी बघताय या काकी आहेत. काकी तुमचं नाव सांगा.
माझं नाव अवंती.
अवंती. आणि तुम्ही इकडचे जात आणि आता ही काय मच्छी काय करता निवडता काय?
हा इकडेच येतो नेहमीच मच्छीला. हा निवारते मच्छी.
कोणती कोणती मच्छी आहे याच्यात?
कोलबी, बोंबील, पापलेट, माकल्या, रेपट्या, मांदेली.
कालेटे.
बरोबर आहे. आणि हे तुम्ही येता कधी इथे हे हे करण्यासाठी मच्छी घेण्यासाठी सकाळी?
हा सकाळची पाच वाजता येतो.
सकाळी किती वाजता येतात मच्छी? पाच वाजता. रोज यायला लागतं?
रोज यावं लागतं.
आणि आता ही मच्छी घेऊन मार्केटला जाणार विकायला?
हा एकाला मग.
कुठल्या मार्केट अलिबाग की रेवदंडा का कुठे?
आपला न्हावा.
कुठे?
चनेड चनेडला.
चणेरा तिकडे जाणार. चणेरा साईडवरून आले. बरोबर आहे. ठीक आहे ठीक आहे. Thank you okay इकडे बघताय मित्रांनो कालेटी मच्छी आहे आणि ते जवळ आहे. आणि चला आता पुढे पण बघूया आपण कोणती कोणती मच्छी आहे ते. इकडे पण जवळ्यातून मच्छी वगैरे निवडायचं काम चालू आहे. इथे कालेटे आलेत. तर चला पुढे पण जाऊया आणि बघूया. तर जवळा बघताय मित्रांनो भरपूर असं जवळा आलेला आहे. आणि इथे जवळ्यातून बारीक मच्छी वगैरे ना ती निवडण्याचं काम चाललं आहे इकडे. आणि या साईडला पण कोळणी सर्व असं साफसफाईचं आणि निवडचं काम करतायत. इकडे कालेटे बघताय बोंबील बघताय सर्व मच्छी अशी मिक्स आलेली आहे. डोलीची आहे काही?
हा डोलीचे आहे
काय काय आहे मच्छी?
कालेट आहेत कोलिम आहे ना ढोमी आहे.
आणि काय?
ढोमी आहे ढोमी.
ढोमी आहे. तर बघताय मित्रांनो इथं कालेटे बोंबील ढोमी अशी सर्व प्रकारची मच्छी ही जवळ्यामध्ये मिक्स झालेली आहे. आता त्याच्यामध्ये निवडायचं काम चाललं आहे इथे. या साईडला सर्व मच्छीची जाळी वगैरे आहेत ते सर्व इथेच ठेवलेले आहेत. आणि आता हे बघा एक दोन काका चाललेत आणि मस्त मच्छी घेऊन चाललेले आहेत कॅरेटमध्ये. पाला मच्छी बघताय.
बोला अकराशे रुपये बोला अकराशे बोला चार पीस अकराशे अकराशे हा सात दादा दादाच का दादाच करतो
तुझ्या तुझ्या हजाराने घ्या पन्नास एक हजार एक हजार पन्नास एक हजार पन्नास एक हजार पन्नास अकराशे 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 साडे अकराशे साडे अकराशे साडे अकराशे साडे अकराशे साडे अकराशे साडे अकराशे
नाही नाही नको नको अकराशे नको एक हजार पन्नास एक हजार पन्नास एक हजार पन्नास बोला अकराशे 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 बोला सहा पीस अकराशे बोला सहा पीस अकराशे त्याचे बाराशे झाले सहा पीस अकराशे साडे अकराशे झाले. बोला अकराशे पन्नास अकराशे पन्नास अकराशे पन्नास.
ही एक अकराशे गेलं तुझ्या
P N P N P lifestyle.
तीनशे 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 अरे पण मी तीनशे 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 मला तीनशे चारशे मला चारशे चारशे ए उचल ना बागरे चारशे बागरे येऊ दे देता बागरे चारशे चारशे दे.
गीता आपला भरते धर.
तर बघताय मित्रांनो हा सालावचा ब्रिज आणि इथे आता एक बोट चालले छोटी मच्छी पकडण्यासाठी चालले आहे. आणि या बघा इथे पण एक बोट आहे. ही एक बोट लागली इथे मच्छीसाठी. ते बघता इथे पाले मच्छी आहे पाला. तर पाला मच्छी जरा जास्ती आलेली दिसते. सर्वाकडे जास्ती पालाच दिसते मला आणि सुरमई बारीक. या मावशी बसल्या इथं मच्छी म्हणून विकायला. मावशी तुमचं नाव सांगा.
विजया नाखवा.
आणि तुमचे तुम्ही कुठल्या गावातल्या?
आग्राव.
आग्रावच्या. आणि आता काय काय मच्छी घेऊन बसल्यात?
रावस पापलेट सुरमई.
आणि ह्या रावस हे तीन कितीला आहेत?
ते रावस अं, तुम्ही मोठ्या मार्केटला गेले तर तुम्हाला हजार रुपयाला भेटेल पण बंदरावर आलेत म्हणून तुम्हाला आम्ही पाचशेला तीन देत.
पाचशेला तीन आहेत. आणि हे पापलेट छोटे?
हे छोटे पापलेटचे किती?
बाराशे रुपये दिले तरी आम्ही घेऊ शकतो.
बाराशे रुपये. बाराशे रुपये बोलतात ह्या छोट्या पा अर्धा कोडी पापलेटचे. ठीक आहे. आणि अजून काय मच्छी आपल्याकडे? सुरमई आहे.
खाडीची मच्छी.
सुरमई पण आहे. सुरमईला कितीला दिले? पाचशेला सुरमई दिले.
ती तीनशेला देणार.
ओके तीनशेपर्यंत देणार ते. बरोबर. आणि ही एक कोलंबी आणि मिक्स आहे ते?
ही कोलंबी मिक्स दोनशेला देणार सगळं.
दोनशेला. बघा मित्रांनो मस्त आहे. कोलंबी मिक्स जिलन जिवंत कालेटे वगैरे पण आहेत बघा मिक्स त्याच्यामध्ये.
उसका कलर गया तो पैसा वापस.
आता हे बघा बघता आपण हे कालेटे आहेत. आणि हे डो डोलीचे आहेत ना कालेटे? हे डोलीचे कालेटे आहेत. आणि हे बघताय मित्रांनो मस्त जाडे जाडे कालेट आहेत आणि जिवंत आहेत एकदम फ्रेश. आणि इथे ह्या म, जवळ आहे जवळातून म हे कालेटे वगैरे निवडतात. म्हणजे सर्व मच्छी बाहेर काढण्याचं काम चालू आहे. बोंबील वगैरे सर्व मच्छी आहे. आणि इथं बघा जवळा इथं भरपूर आहे. जवळ्यामध्ये कालेटे मिक्स आहे म्हणजे डोलीची मच्छी आहे ही. बरोबर ना मावशी? डोलीची मच्छी आहे ना? हां डोलीची आहे. कालेटे बघताय आणि जाडे जाडे एकदम कालेट आहेत. जिवंत कालेट एकदम. आणि यात बोंबील पण आहेत ना मिक्स ह्याच्यात? बोंबील आहेत. हे बघा इथे बोंबील पण आहेत कालेटे पण आहेत. सा हा बघा या मित्रांनो आलेत ना इकडे रेवदंडा जेटीला तर या मावशीकडे या. मावशी तुमचं नाव काय बोललेत? कुसुम मावशी आहे. इथे बघा ह्या रेवदंडा जेटीलाच असते. मावशी आता रावस मासा कटिंग करतात बघा. चारशेला तीन दिलेले आहेत रावस. एक पाकट मासा आहे. अं, ह्या प- पाकट मासाला काय प्राईस आता?
ही आहे दीडशे रुपयाचा तुम्हाला
किती? दीडशेला. तर बघा पाकट आहे. मीडियम साईजचा आहे आणि शंभर रुपये पण देणार दीडशेच आहे. शंभर रुपयाला देणार. आणि दुसरी काय मच्छी आपल्याकडे?
कोलंबी आहे ते ही पापलेट आहे बघा हाय
हे बघा कोलंबी पण आहे. आणि इथे पण या साईडला कोलंबी आहे बघा. बघा आहे. बघा काय साईजचा मोठ्या साईजचा तो कितीला आहे?
आहे बघा हा हा एक मोठा बघा.
दाखवा जरा बाहेर मला काढून. हा किती किलोपर्यंत असेल? एक किलो. अ, कितीपर्यंत जाईल हा? कितीला भेटेल हा? तीनशेचा. ठीक आहे. आ, बोंबील आज कमी आलेत काय? बोंबील आज कमी दिसतात आपल्याला. मित्रांनो इथे मावशी आहेत. मावशी तुमचं नाव सांगा.
प्रभावती सरदार.
आणि अ, म- हे बोंबील काय रेट आहे आता?
शंभर रुपयाला फक्त.
शंभर रुपयाला किती पीस आहे ते जवळ जवळपास? पंधरा पीस असतील जवळपास दहा पंधरा पीस दिसतात आपल्याला शंभर रुपयाला. आणि हे अख्खा टोपला कितीला जाईल घेतलं तर?
हे टोपलं सातशे रुपये.
सातशे रुपयाला अख्खं टोपलं जाते. आणि हे शंभर रुपयाला एक दहा बारा पीस दिसतात आपल्याला. आणि इकडे सुरमई पण बघताय आणि हे पाले आहेत नाही? हे पाले. तर आपण इथून Market explore करतोय. तर अ, या साईडला बघताय मोठ्या बोटी आलेल्या होत्या आणि त्यात मोठी मच्छी येते सुरमई पापलेट वगैरे सर्व मोठी मच्छी येते. आणि या साईडला बघा छोट्या होड्या आलेल्या आहेत ज्या रोज जाऊन रोज रोज जाऊन या रोजच येत आहेत मच्छी घेऊन. आणि बघा ह्याच्यामध्ये जवळा वगैरे आलेला आहे. म्हणजे हे कशाने पकडतात मावशी हे मच्छी?
बोक्षी बोक्षी लावतात.
बोक्षी असते.
हा.
आणि अ, ह्यात काय कोणती कोणती मच्छी मिळते तरी?
मच्छी सर्व असतं पण लहान असतं.
लहान मच्छी.
कालेट कोलबी जवला भिलजा मंदिला ते सर्व असतं.
ह्या म बोटीमध्ये जा जाळे ना टाकत?
नाही झाला नाही टाकत बारक्या बोक्ष्या असतात.
बारक्या बोक्ष्या असतात. बा ह्याच्यात फक्त जवळाच येतात जास्ती.
हा आता चार हे आलं ना चार पागोर काय बस वट लागला काय मग नाही लावत.
हां. आता नारळी पौर्णिमेनंतर जास्ती जातील का बोटी?
हा आता मोठ्या मोठ्या बोटी जातील सर्व.
तर बघता वर त्या बोटी खाली आहेत त्या बोटीतून जवळा वरती घेतल्यानंतर बघा इथे ह्या जवळा घेतात कोळणी विकत आणि भरपूर असा जवळा आलेला आहे आज बघताय. आता ह्या जवळ्यामधून ते तुम्हाला दाखवलं मी ती मच्छी सर्व असं निवडून बाहेर काढायची. तर मित्रांनो या साईडला बघता इथं बर्फ आहे. इथं बर्फाला क्रश करण्याचं काम चाललेलं आहे. इथं मशीनमध्ये क्रश करतात आणि मग ह्या कोळणी मच्छी स्टोअर करण्यासाठी म्हणजे मच्छी विकण्यासाठी दिवसभर त्यांना मच्छी विकायची असते त्यासाठी जरा फ्री बर्फ लागतो ना तो इथे क्रश करून भेटतोय बर्फ. आणि ह्या बर्फातून डायरेक्ट बर्फ ह्या मच्छीला लावणार ठेवणार आणि नंतर मग मच्छी विकण्यासाठी घेऊन जाणार. म्हणजे मच्छी दिवसभर फ्रेश राहील त्यासाठी.
मी राजपूरवरून आलो आहे.
राजपूर आणि आता कोणती मच्छी घेतलीस तू?
हे कोती मासा आहे.
कोत मासा. तर मित्रांनो बघताय ह्या दादाने कोते मासा घेतला आहे. आणि हा किती किलोचा आहे तरी?
हा पाच किलो शंभर ग्राम आहे.
पाच किलो शंभर ग्रॅम. कितीला पडला तरी हा?
हा पाच हजारनी घेतलेला आहे दोन हजारनी मास द्यायचा.
हा कितीला भेटला?
पाच हजार पाच.
पाच हजारला. पाच हजारला मित्रांनो पाच किलोचा मासा कोत कोते मासा घेतलेला आहे. आणि खूप मोठा मासा आहे. हा कशा हा एवढा का हॉटेलसाठी घेतलाय काय?
हा बहुत काढणार आणि बहुत एक्सपोर्ट करणार बाहेर.
हा. बोध बोध विकणार बोध काढून विकणार. ताई येत आहे तुमचं नाव सांगा.
उत्तम हाले
आणि ही हा हा कुठला मासा आहे?
खापरी पापलेट आहे
खापरी पापलेट बघताय मित्रांनो. ह्याची काय प्राईस आहे तरी?
त्याची हा पंधराशेला एक आहे पण ओरिजिनल आहे ताजा आहे
ओरिजिनल आहे. आणि आता हे तुम्ही इथं विक विकत घेतला इथे. म्हणजे लिलावात घेतलात का असा घेतलात?
असा एकच घेतला आता मच्छी कमी आहे ना
एकच कमी मच्छी आहे ते. तर आता हा जाऊन कुठे विकणार तुम्ही?
अलिबागच्या बायपासला पेट्रोल.
अलिबागच्या बायपासला. तर ठीक आहे. तर ताई तुमचं नाव का आणि तुम्ही कुठल्या आहेत?
नीता बली थेरोंड्याच्या
एरंड्याच्या. आणि आता तुम्ही कुठली कुठली मच्छी घेतले?
सुरमई पापलेट अ, कोलंबी जाडी
सुरमई पापलेट कोलंबी. आणि आता तुम्ही पण विकायला कुठे जाणार आहे?
नागाव बीचला.
नागावला. नागाव ला फिर फिरता ना तुम्ही ह्याच्या बोट घेऊन. तर मित्रांनो ह्या पण आजी आहेत आपल्या त्या पण आता नागावला मच्छी घेऊन जाणार विकायला. आणि काकी तुमचं नाव सांगा.
उज्ज्वला हाले. उज्ज्वला हाले.
तुम्ही काय करता? पाणी विकता?
म्हणजे पाण्याचा धंदा.
पाण्याचा धंदा कुठे करता तो?
अलिबागला.
अलिबागला अलिबागला fish market ला?
हो.
तर मित्रांनो बघते ह्या काकी पण आहेत या पण अलिबाग fish market ला पाणी विकत असतात. तर चला धन्यवाद. तर मित्रांनो हा रेवदंडा पट्टी म्हणजे रेवदंडा जेटी अर्थातच Revdanda Fish Market चा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटनला प्रेस करा. मित्रांनो भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत टाटा बाय बाय आणि टेक केअर. बाय.